मराठी पत्रकारितेचे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना जयंतीनिमित्तानं विनम्र अभिवादन निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनच्या सभासदांनी केले. पत्रकार हा निपक्ष बातमी, तटस्थ दृष्टी आणि सत्याला प्राधान्य देणारा, तसेच आपल्या लेखणीनं समाजजागृतीचे मौलिक कार्य करणारा, लोकशाहीचा खराखुरा असणारा आधारस्तंभ. मराठी पत्रकारितेची पायाभरणी करणारे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना जयंतीनिमित्त मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जात आहे. मुद्रित माध्यमांचे पत्रकार, वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी, छायाचित्रकार आणि व्हिडिओ जर्नलिस्ट बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा दिल्या. निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष योगेश घोलप यांनी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर रमेश गणकवार, विक्रम गायकवाड, भारती चित्ते यांनी सर्व पत्रकार बंधू भगिनींना पत्रकार दिनानिमित्ताने शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित पत्रकार अशोक पगारे, फरीदा शेख, कविता नवाळे, प्रियंका शिंदे, रवींद्र धिवरे, प्रमिला चव्हाण, सुनंदा मांडगे, प्रकाश गांगुर्डे, प्रतिभा मॅडम, अधिकारी चौधरी, राजेश शिंदे, गणेश जाधव, रवींद्र पाटील हे उपस्थित होते. पत्रकार दिनाचं औचित्य साधून नवनियुक्त कुंदन पगारे यांना संस्थेचे संस्थापक योगेश घोलप यांनी ओळखपत्र व नियुक्तीपत्र देऊन स्वागत केलं व अभिनंदन केलंय. निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी डॉक्टर प्राध्यापक अशोक पगारे, उपसंपादक, नाशिक.
मी कोळी महासंघ तालुका अध्यक्ष भारती मनोज चित्ते, कोळी महासंघाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त निर्भीड ज्योत पोलीस टाईम व निर्भीड ज्योत या पत्रकार संघटनेला पत्रकारितेच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे.
सुरुवात होताच आपल्या सर्वांच्या बुलंदी आवाज जनतेला पूर्णपणे उठावपणे जागृत करण्यासाठी पत्रकार दिन हा साजरा करण्यात येत आहे. डॉक्टर जांभळकर साहेबांच्या माध्यमातून जनतेला पत्रकार का आहे हे पत्रकार माहीत झाले. भारतीय घटनेचा चौथा आधारस्तंभ असताना पत्रकार म्हणजे काय आणि पत्रकाराची ही किती मोठी व्याख्या आहे, या व्याख्यानाबाबत निर्भीड ज्योत पोलीस टाईम न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी जेवढे पत्रकार झाले आहेत त्या पत्रकार लोकांना संस्थापक अध्यक्ष माननीय घोलप साहेब यांनी पूर्णपणे सूचना देऊन त्यांना पत्रकार बनवलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अनेक पत्रकार आहेत. या सर्व पत्रकार बांधवांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आज पत्रकार दिनानिमित्ताने त्यांना लाख लाख कोटी कोटी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मी लेखक दिग्दर्शक विक्रम गायकवाड, भूमी किसान जनता पार्टी सांस्कृतिक मोर्चा राष्ट्रीय उपाध्यक्ष व बुलंदी तोप आपल्या सर्वांचे पत्रकार न्यूज निर्भीड ज्योत पोलीस टाईम न्यूजचा महाराष्ट्राचा संघटक या नात्याने मी सर्वांना आज पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पत्रकार.